साठी जागा अखेर मंजूर झालेल्या विषयी आपल्या मतदारसंघात हे क्रिकेट स्टेडियम होते किती महत्वाचा हा टप्पा म्हणे तसं बघायला गेलं तर महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आणि कैलासवाशी अजित दादा यांचं मी मनापासून धन्यवाद मानतो कारण कोल्हापूर साठी अनेक मोठं म्हणजे अजून मोठ एक मोठं धाडस करून त्यांनी आम्हाला एक संधी दिलेली आहे की कोल्हापूरचं हे नाव भारत देशामध्ये असू दे किंवा जगामध्ये मोठं संदर्भात एक योगदान दिलंय एक कोल्हापूरकरांच्या साठी एक चांगली मोठी ऑपॉर्च्युनिटी आम्हाला त्यांनी दिलेली आहे निश्चित यामध्ये कोल्हापूर क्रिकेट असोसिएशन माननीय खासदार धनंजय माडिक साहेब त्याचबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय आबेडकर साहेब माजी खासदार संभाजीराजे आदरणीय आमचे नेते चंद्रकांत दादा यांच्या सगळ्यांशी चर्चा करून याचा सातत्यानं आम्ही पाठपुरवठा करत होतो निश्चितपणे आम्हाला यामध्ये खात्री आहे की हा कोल्हापूरच्या क्रीडाप्रेमींसाठी प्रेमींसाठी क्रिकेटप्रेमींसाठी सुद्धा खूप मोठं संधी आम्हाला मिळते याच्यामध्ये योगदान या ठिकाणी आम्ही देण्याचं त्यांच्यासाठी आणि गेले कित्येक वर्ष गेले तीस पस्तीस वर्ष झालं हा सगळ्यांचा प्रयत्न होता की कोल्हापूरमध्ये एक आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम व्हावं या दृष्टिकोनातून आज आम्हाला ही संधी दिली आहे त्याबद्दल मी राज्याच्या प्रमुख सर्व नेते मंडळींचे मी मनापासून धन्यवाद मानतो आणि कोल्हापूरकरांसाठी खूप एक आनंदाची आणि अत्यंत महत्वाची गोष्ट आहे जागा तर जागेसाठी तर मंजुरी मिळालेली आहे हे लवकरात लवकर याचं काम सुरू होण्यासाठी कशा पद्धतीनं समन्वय आच्छा आ, आच्छा। या संदर्भामध्ये कोल्हापूर क्रिकेट असोसिएशन असेल आणि महाराष्ट्राचं क्रिकेट असोसिएशन बोर्ड या संदर्भामध्ये आम्ही समन्वय साधून घेऊन या दोन्ही लोकांना एकत्र बसवून घेऊन याच्यामध्ये प्रामुख्यानं क्रिकेटप्रेमी जे आहेत या सगळ्यांना विचारात विश्वासात घेऊन याच्यामध्ये काम केलं जाईल आणि या संदर्भात थोडासा वेळ लागेल म्हणजे वेळ असा नाही पण येणाऱ्या ना मार्चच्या बजेटमध्ये आपल्याला या संदर्भात काय पैसे लावता येतात का आणि यामध्ये आम्ही हे घेऊन आम्ही याची सुरुवात करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि या संदर्भात थोडासा यात क्रिकेट असोसिएशनच म्हणजे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं खूप महत्वाचं योगदान आहे त्यांना विचार विश्वासात घेऊनच याच्यामध्ये पुढे जाणार क्रिकेट स्टेडियम असताना शेंडा पार्कमध्ये तो देखील मतदारसंघ तो देखील जागा आपल्या मतदारसंघात नाही निश्चितच या शेंडा पार्क या ठिकाणी आपण आताच बघायला गेलं तर या कोल्हापूर महानगरपालिकेचं आता वाढतं सगळं हे व्यवस्थापन बघायला गेलं तर जुनी जागा यापुरी पडती आणि यासाठीच आमचा खूप प्रयत्न होता चौदा ते एकोणीस मध्ये सुद्धा यासाठी आम्ही प्रयत्न केला होता कारण त्यावेळी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नगर नगरविकास खातं त्यांच्याकडे होतं पण आज योगायोगाने माननीय पालकमंत्री महोदय चंद्रकांत दादा असतील किंवा मुश्रीफ साहेब असतील या तिघांच्या समन्वयानं आम्ही शेंडा पार्क मध्ये एक कामकाजाचं हबच तिथं आपण तयार करतोय आज दुसरी महानगरपालिकेची इमारत नाही तर नवीन कलेक्टर ऑफिस पण त्या एरियामध्ये आपण करतोय त्या ठिकाणी समाज कल्याण विभागाच्या म्हणजे ऑफिसेस होत आहेत कामगार कल्याणचं ऑफिस होतंय असं एक हब आपण त्या ठिकाणी तयार शेंडा पार्क करतोय आता पुनर्वृत्ती म्हटलं तर बघायला गेलं तर त्याच्यामध्ये आता हॉस्पिटल झालंय त्यासाठी कोर्टची जागा झाली आहे आणि हे सगळंच आपण त्या ठिकाणी एकत्रित करतोय की जेणेकरून शहरामधला वाढता ट्रॅफिकचा ताण असेल किंवा शासनाला प्रशासकीय अधिकाऱ्यांना एक वेगळं सेंटर त्यांच्या त्यांचं उभं राहिलं तिथं सगळ्या त्यांच्या एकत्रच सोयी सगळ्या सुविधा तिथे एकत्र देण्याचा आपला तिथे प्रयत्न आहे त्यामुळे साइडला आहे क्रिकेट मैदान आहे महालक्ष्मी तीर्थक्षेत्र त्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरमध्ये राजेश्री शाहू महाराजांचं स्मारक व्हावं यापूर्वी झाली होती सत्तावीस एकरचा परिसर करतो शाहू ते पाठवाकर आहे शाहूंची माहिती त्या निमित्ताने पर्यटकांसमोर झालेली आहे एक मोठं स्मारक होण्यासाठी काय नाही निश्चितपणे या संदर्भामध्ये ज्या दिवशी मी निवडून आलो त्या दिवशी छत्रपती शाहू महाराजांना आदरांजली व्यक्त करूनच माननीय मुख्यमंत्री महोदयानं त्याच्या संदर्भात दिलेलं आहे या ज्या शाहू ज्या जागा आहेत ह्या जागा ह्या वेगवेगळ्या विभागाच्या नावावरती आहेत या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांच्या दालनामध्ये बैठक घेऊन निश्चितपणे शाहू महाराजांचं स्मारक उभं करण्यासंदर्भात स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय सकारात्मक आहोत आणि आम्ही या संदर्भात सर्वच राजकारण विरहित आम्ही शाहू महाराजांचं स्मारक उभं करण्यासाठी सगळे प्रयत्नशील आहोत